मित्रांनो नमस्कार, मी सध्या आहे भंडारदरामध्ये. निसर्गाचा संपूर्ण नजारा बघू शकता तुम्ही. इथे बाजूला भात शेती आहे, म्हणजे पाणी कसं वाहत आहे बघा तुम्ही. आणि मित्रांनो, इथे फक्त पाणीच वाहत नाही तर उत्साहसुद्धा खूप ओसंडून वाहतो. शाब्दिक जर आपण वर्णन करायचं ठरवलं या निसर्गाचं तर खूप उत्साहसुद्धा ओसंडून वाहतो. आणि या उत्साहाच्या भरामध्ये तरुणाईकडून सुद्धा काही गोष्टी इथे घडत आहेत. आम्ही आता एका ठिकाणी नाश्ता करण्यासाठी थांबलो होतो. बाजूला फॅमिलीसुद्धा होती, लहान मूल आणि ते दोघं जोडपं जेवण करत होते. समोरच्या टेबलवर सात ते आठ मित्रांचा ग्रुप होता. आता हे सात ते आठ मित्र आपल्या भाषेत बोलू त्याला आपण सरबत प्राशन करत होते. सरबत, आता ह्या सोशल मीडियावर आपल्याला त्या शब्दांचा उल्लेख करायचा नाही. बऱ्याच गाड्या आम्हाला इथून जाताना दिसल्या. थोडीफार एक हुल्लडबाजी वाटलीच थोडीशी इथे आम्हाला. आणि अशा काही ज्या घटना घडतात बघा पर्यटन स्थळावर, त्याच्यासाठी अशा गोष्टीसुद्धा कारणीभूत ठरतात. अतिशय टोकाचा आत्मविश्वास आणि त्यामध्ये जर असं सरबत वगैरे त्यांनी प्राशन केलं तर अजून त्या गोष्टी जास्त होत असतात. आता मित्रांनो, पर्यटन स्थळावर आनंद घ्यायचा नाही तर कुठे घ्यायचा, असा आता काही प्रश्न करतील काही लोक किंवा त्यांना असं पडू शकतो. तुम्हाला निसर्गाचा किंवा या पर्यटनाचा आनंद जर घ्यायचा असेल तुम्ही त्या दृष्टीने सुद्धा घेऊ शकता. असं नाही की बा तुम्ही त्यासाठी सरबतच पिलं पाहिजे, पण ठीक आहे, त्याच्यावर जास्त बोलू नये आता. तर मित्रांनो, असं हे निसर्ग सौंदर्य बघा तुम्ही, भंडारदराचा हा भाग आहे. तुम्ही बघा इथे या रस्त्यावरून जातानासुद्धा एक वेगळाच आनंद मिळतो. आणि मुळात या ठिकाणी असंख्य धबधबे आहेत, मोठं धरण आहे इथे, त्यामुळे इथे पर्यटक खूप मोठ्या संख्येने येत असतात. तुम्हीसुद्धा इथे जर आलात तर थोडी काळजी घ्या. आणि जे आईवडील मुलांना मित्रांसोबत इथे पाठवत आहेत, थोडं सावध राहा. तुम्हाला वाटतंय आपला मुलगा गेला आहे, तो निसर्गाचा आनंद घेत असेल, तो निसर्गासोबत बाकीच्यासुद्धा गोष्टी करू शकतो आणि तिथून त्याचं पाऊल चुकीच्या दृष्टीने किंवा चुकीच्या दिशेने जाऊ शकतं मित्रांनो. कारण या छोट्या घटना असतात, परंतु त्याकडे जर वेळीच लक्ष दिलं नाही तर मग पुढे आहेच. आणि आपल्याकडे काय आता सुरूच होत आहे, सगळीकडे परवानग्या सगळीकडे दिल्या जात आहे, खूप प्रमाण वाढलेलं आहे सध्याच्या काळामध्ये. मुलांना व्यसनमुक्त ठेवणं खूप जिकरीचं होतं आहे आणि त्याच्यामध्ये अशा काही ठिकाणी जर ते आलेत तर एन्जॉय कधी करायचा, आनंद कधी घ्यायचा या नावाखाली ते सुरू करतात. बऱ्याच जणांची पहिली सुरुवात अशीच होते, अशा ठिकाणी होते. आणि दुसरं म्हणजे इथल्या हॉटेल मालकांना काही घेणं नाही, त्यांना फक्त पैसा कमवायचा आहे. दहा वीस रुपयाची मॅगी जर सत्तर रुपयाला ती विकतायत तर अशा मुलांना बसू देण्यासाठी त्यांचा मोठा फायदा आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे. हा बऱ्याच जणांना मुद्दा पटणार नाही, पण असा आहे. थांबतो इथे, धन्यवाद. हा आहे भंडारदराचा परिसर.
धुळे सोलापूर महामार्ग आमचा एवढा होता.
पाऊल वाट, त्याची पाऊल वाट महाराज गावात काय होतं?
हा, हो. समोर गाड्या.